नमस्कार मित्रांनो, कमेंट अशा आलती की दादांना की बाहेर हा खातो मूर्ख आणि घरी आई वडिलांना काय आणत नाही, देत नाही. तर मी बाहेर जरी खात असलो ना तरी मी बाहेर असलो ना काय त्यांना एक घास पण मी कधी ठेवून खात नाही. आमच्या वडिलांना विचारा काय आणतो का नाही खायला ते, सांगा हो त्यांना काय आणतो का नाही ते.
सगळं आणतो बाबा, काय बी आणतोय, लाडू, जिलबी, शेव, गोड शेव, रेवड्या, चुरमुरा, मेवा.
हो का, आता बिस्किटचं पुढं सांगितलं होतं, हे बिस्किटचं पुढं घेऊन आलेलं आहे. आणि हो का, हे सरबत मागितला करून, सरबत करून दिलाय त्यांना आता.
काय बाबा, काय बी देते बाबा. आता हा माणूस आम्ही आता आमचा काय विचार आहे?
तर आई बाप माझा आहे.
आणतो रात्रीचा मटणाचा डबा घेऊन आला.
हो का, मला सांगितले रात्री अशी कमेंट आली की हा बाहेर जाऊन खातो किंवा घरी खातच नाही. तर हे बघा, हे मटण आहे हो का,
माझा मटणाचा डबा म्हणजे
हे बघा हे मटण आहे. आणि हो का, ह्या डब्यात मटण आणलं होतं. हो का, हे मटण आहे, रात्री आणलं होतं, तिथं चिकन केलेलं. मी चिकन खात नाही. हो का, हे डबाच आहे. एक दिवशी आणलेला हो का, ही कॅटली इथंच आहे. पुन्हा एक दिवशी आणलं होतं, हो का, हे डबा इथंच आहे अजून.
भांडे हेच सगळे,
भांडी पण इथंच आहे ती. आणि हो का, ह्याच्यात मटण आहे, तुम्हाला दावतो मी अजून. हो का, बघू शकताय तुम्ही की रात आज खाल्लं नाही, शनिवार आहे तरी खाल्लंय आणलेलं सकाळी, पण सरलं नाही अजून. हो का, ह्याच्यात मटण तसंच आहे. तर विचारा त्यांनाच, मी आणतो का नाही त्यांना खायला काय ते तुम्हीच विचारा त्यांच्या तोंडून.
सगळं आणतो बाबा, लय खायला आणतो.
आणि आमच्या आईचं काय पहिल्यापासून हाड बाटलेलं नाही का, खाल्लेलं नाही तो का आई?
नाही बाबा,
एवढी पडली होती तरी माणसं म्हणायची आजी तुम्ही अंडी खावा, हाड लगेच मिळून येईल.
नाही नाही, काय काय हाडच बाटलं नाही आमचं.
अहो अंड्याच्या पोळ्या करायच्या असली तरी तवा वेगळा आहे, उलताना वेगळा आहे. पुन्हा मटणाचा हो का त्यांच्यापुरते एखादं कालवण करायचं असलं ना तर हो का ही तवली वेगळी आहे, ह्या तवलीत त्यांना करून द्यावं लागतं. आमच्या याला काय होतंय हो का, चमचा वेगळा आहे, मोठा साधं कालवण करायचं चमचा वेगळा आहे का, हाय हाय का नाही वेगळा वेगळा सर.
ते काय ते काय ते मागच आहे ते.
म्हणजे आईला काही चालत नसल्यामुळं आम्ही ते अजिबात खात नाही.
नाही नाही, आमचे हाडच बाटले नाही ते पहिल्यापासून.
आणि मी काय चिकन खात नाही, अंड खात नाही, कोंबडी खात नाही, कोंबडाचं खात नाही. फक्त मी बोकडाचं किंवा मच्छी ही दोनच प्रकार खातो, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही खात नाही. मग तुम्ही रात्री खाल्लं होतं का नव्हतं मटण सकाळी आता आणलेलं
उरस खाल्लं मग.
खाल्ली
आणलं होतं का नव्हतं रात्री मी?
हे मानलं होतं रात्रीत का
हो का, अजून सुद्धा डब्यात आहे. रात्री काय झालं, रात्री खायला काय नाही त्यांना, रात्रीचं काय होतं संध्याकाळी खाल्लं की त्यांना त्रास होतो, जुलाबाला जावं लागतं, म्हणून संध्याकाळी जास्त काय जेवत नाही ते. जेवता का संध्याकाळी तुम्ही लय?
नाही नाही
नाही बाबा,
का जेवत नाही तुम्ही संध्याकाळी लय?
नाही, त्रास होतो.
काय असताना होतोय आणि त्यात म्हणजे दाब भरते त्या वाणी ऊसाच मात नाही, खोकला येतो.
काय करावं?
ते संध्याकाळच्या काय होतंय, जेवण कमी करते तर काय होतंय जेवण.
नाही दोघं बी नाही खात भात संध्याकाळच्या राजात नाही त्रास होतोय काय
हो का, इथं गरा म्हणलं गरा हो का एकदम 1-1 किलो मी भाजून आणून ठेवलेला आहे. ह्याच्यात रेवड्या आहे त्या पिशवीत, बटर आहे ती रेवड्या, बटर, गुडी शेव, चुरमुर शेव, भजी, वडापाव सारखा आणतो मी.
तुमचं तुमचं खाऊ वाटेल ते खातं.
पण काय होते त्यांना आता खाणं थोडंच आहे, त्यांना जास्त काही लागत नाही. आता बघा हे डबावर कालवून दिलेलं होतं एवढं चिकनचं रात्री, त्याच्यामुळं संध्याकाळच्या जास्त खात नाही. तर
तो का म्हणा म्हणून
मनोज आणतो रात्री माणूसनच दिलं मटण ते सगळं. गैर टाईम झाला रात्री काय खायला, आता खाल्लं गरम करून सगळं. ते देवदेवता जर असलं तरी माणूसच आणून देतो. ते आपल्याला काय नेतो का नाही कोण, सगळे इकडंच आणतो.
म्हणा आता बोला तर का चालू केलं.
मला संध्याकाळी त्रास होतो लय, दाब भरती येतो होता, काय जमत नाही, खोकला येतो, गुळण्या येते, म्हणून मी संध्याकाळी जास्त अन्न खात नाही. म्हणून मी सगळं इथं आणून त्याला मटण देतो. काय कुठवर खावं मटण तरी, अंडी मटण झिंगा सगळं चालतं.
झिंग बोंबील पण अजून डब्यात आहेत बघा. मी त्यांना कधी का करून देत नाही तुम्हाला मागितल्यावर.
करून देतो म्हणते की म्हणा की
करून देतो का नाही तुम्हाला मागितल्यावर मी?
होय होय होय.
करून देत म्हणा की मोठे.
कालच म्हणलं आला का बोंबील करू शक परवा दिवशी मग त्यांनी बोंबील के काय सरतं बघा गेला तर दोन चमचे आमटी आणि दोन चार तुकडे सरत नाही, टाकून द्यावं लागतं, नाही कोणाला तर द्यावं लागतं. काय करावं? मनोजच्या बायकोने रात्री मटण दिलं, भाकरी एक दिली, भाकरी एक दिली, मटण दिलं.
ये. जाऊ का? मग ती की
काय
सांगा म्हणून सारं समजा सांगा
सगळं सगळं मनोज मटण कुठं जरी असलं तर मनोजची बायको मनोज इथं घेऊन येते ते.
केटले
तर भांडी इथं दोन चार डबं घेतले बारकी, मटण घेऊन येतो, भाकरी सगळं दोन आणतो, घरी आहे नाही. होय. मटण बी दोघं जणी जरी माझ्या देव देवला असलं तर पोराला आमच्या जास्त देतो, पण ते जास्त नेत नाही.
हा.
आणि आई काय खात नाही का पहिल्यापासूनच खात नाही आई.
ती खात नाही.
हा,
आपलं हाड बाटलं नाही ना.
आज सकाळी अजून तर हो का मी त्यांना सकाळी चहा बटर करून दिलेला आहे. आणि भाऊनं काय ती शिळी भाकर होती तर ती भाकर काय केली, खाऊन दिली नाही शिळी भाकर, म्हणलं राहू द्या.
ती बिली
तरी पण त्यांनी आमच्या त्या चुलत भाऊजांनी एक अर्धी भाकर दिली आणि त्यात आमटीची भाकर खाल्ली. कारण एकदम बारीक मऊ काला करावा लागतो.
मगाशी ज्या कमेंटला योगेश भाऊनी रिप्लाय दिलाय, तर आम्ही सुद्धा म्हणजे आम्ही जरी इकडं रेसिपी वगैरे करत असलो मिळून, योगेश भाऊ वगैरे मी पूजा, तरी आम्ही म्हाता म्हातारीला सोडून घास खात नाही. आम्ही प्रत्येक रेसिपी केलेली असली की ती डबा तिकडं दिलेला असतो, जातो.
देतोच. पण काही गोष्टी अशा असतात सांगण्यासारख्या, म्हणजे सांगण्यासारख्या नाही की मोबाईल चालू करायचा आणि दाखवायचं की आम्ही ह्यांना चिकन दिले, भाऊला ना मावशीला आम्ही चिकन दिले, असं सांगू शकत नाही ना आपण.
नसते ते. आता ही गोष्ट काय सांगायसारखी आहे का आम्ही खायला देतो म्हणून? त्यांना खायला दिलं धावायचं. <laughs> हा. हा.
प्रत्येक गोष्ट सांगावी अशी नसते. परत माणसं काय म्हणणार, दिलेलं सुद्धा दाखवतात.
नसते काही गोष्टी. बघा दिलेल्या बी दाखवते ती, त्याच्यामुळं आम्ही काही गोष्टी दाखवत नाही. असं तरी गैरसमज करून घेत जाऊ नका तुम्ही. खूप असं काही लोक छळते ती योगेश भाऊला, तसं काय करू नका.
काय पण कमेंट करत नाही.
आधीच त्यांनी चॅनलचं नाव ठेवलं एकटा जीव सदाशिव, का तर स्वतःला एकटं म्हणून घेते, एकटं वाटून घेते, टेन्शनमध्ये आहे ती. तर सपोर्ट करा भावना बहिणीनं. प्रत्येकाची जे त्याची लाईफ असते.
आणि तुम्ही त्यांचा बी व्हिडिओ नक्कीच बघा. आता तुम्ही म्हणसाल ह्यांचा व्हिडिओ कसं काय ह्या चॅनेलवर, तर कमेंट आमच्या चॅनेलवर आली होती, त्याच्यामुळं आम्ही ह्याच्यावरच व्हिडिओ सोडला आहे.
सोडणार आहे. हां,
आणि काय पण कमेंट करत जाऊ नका की तुम्ही खरंच दादा तुमचं घर आहे का, कोणी कुणाचा आईवडील आपला आहे असं समजून खोटं दाखवण्यात किंवा घर कुणी दाखवत नसतं.
खोटं दावत नसतं किंवा घर खोटं कोणी दावत नसतं.
आता आम्ही
व्ह्यूजसाठी आणि पैशासाठी कोण असं खोटं घर खोटे बाप दावल का कधी? शक्य वाटतंय का?
आता जी माणसं काय दाखवतात ते त्यांचा विषय वेगळा, पण आम्ही फक्त आमचा प्रामाणिकपणा आमच्यासोबत असतो ना, आम्ही सगळं खरं सांगतो. आता 9-10 वर्ष झालं आम्ही सारखं जातो घरी, पण आम्ही घर बघितलं त्यांचं. तुम्ही असं काय पण कमेंट करून माणसाचं खच्चीकरण करता आणि एखादी कमेंट बघितली तर माणसाला टेन्शन येतं, वाटतं की नाही येणार ह्याच्या मागं मोरं कोण नाही किंवा ह्याला टेन्शन येत नाही, तसं काही नसतं.
आता तुम्हाला आतली गोष्ट एक सांगतो, एक अंदरची बात. एखादी अशी कमेंट येते की मन खचून जातं, तर ती योगेश भाऊनं बघायची आधी मी रिमूव्ह केलेली असते. मित्रांनो, तसं नका करू.
आणि तुम्ही पण जरा ते करा, म्हणजे समजू द्या तुम्हाला पण की
सपोर्ट घ्या सगळ्याच्या, आपल्या सपोर्टनं काहीतरी माणसाचं आयुष्य बदलू शकतं. बरोबर आहे का नाही?
आणि मीडिया, सोशल मीडिया आहे म्हणल्यावर इथं सगळी लोकं बघणारे असतात ते, त्याच्यामुळे कमेंट जरा विचार करून करा.
बघणारे असते ती, कोणी त्यांना ह्यातली माहिती नाही. आता आम्ही दोघंजण सोशल मीडियावर बरेच 5-7 वर्ष झालं आहे, त्यांना काय माहीत नाही. पण अशी नवीन कमेंट आली की डायरेक्ट रडतं ती, माहिती आहे का? आता जवळ नाही आपल्या, पण रडा येतं, रडतं आमच्यापाशी. मला असे का म्हणते ती, मी काय खोटं वागतोय का कुणासंग, कुणासोबत असं खोटं वागतोय का? जे आहे रिलेट परिस्थिती माझी दाखवतोय. आणि इतके दिवस मी सोशल मीडियासमोर मांडलं नव्हतं, आता तुम्ही चॅनल काढून दिला आहे, मी दाखवतोय. पण ही दर्शकांचं चांगल्या माणसाची मतं ऐकून मला बी भारावून गेलो, म्हणजे मला बी भारी वाटतंय, छान वाटतंय की बाबा मला सपोर्ट आहे बऱ्याच लोकांचा, दादा तुम्ही चांगलं कार्य करताय, आई वडिलांना सांभाळायचं, हे त्यांना सुद्धा छान वाटतं. पण एखादी कमेंट अशी आली वेगळी म्हणजे ती खचून जातं. मला काय म्हणलं माहिती आहे का रात्री, तर भाऊ मला नको चॅनल फिनल असलं, डिलीट करून टाका. भाऊ असं नाही म्हणलं, आपलं आयुष्याच्याही पैशा पाण्यासाठी नाही, तर आपल्या आयुष्यात जी घडलेल्या गोष्टी आहेत ही आपल्या म्हातारपणी बघायची आठवणी आहेत ही, म्हणून आपण करतोय सगळं. असं सांगितलं, समजूत घातली त्यांना आणि मग शांत बसलं. असो, आम्ही करतो सगळ्या गोष्टी त्यांना त्यांच्या आयुष्यातल्या शेअर, एकमेकाला खाणं पिणं असतं, पण दावायसारख्या गोष्टी नसतात त्या. बाबा आता आमची जेवण झाले ते आम्ही ही भावांसाठी आता डबा भरलेला आहे, आता ही डबा ह्याच्यात घातलेला आहे आणि ही डबा आता असं तिकडं घेऊन जाणार आहे ते, असं धावणं योग्य वाटतं का? तुम्हीच सांगा कसं वाटतं? नाही का?
परत नेहमी माणसं काय म्हणणार, बघा दिलेलं सुद्धा दाखवते ते.
हां
आणि आता माणसं काय म्हणतात ते, तुम्ही एकटंच खाताय, त्यांना काय देताय का नाही.
हां. आता ह्या गोष्टीवर योगेश भाऊने व्हिडिओ केला आहे बरं का, केला आहे. आता व्हिडिओ आमच्या व्हिडिओच्या समोर टाकतोय आधी ती व्हिडिओ. त्यांनी इमानदारीनं आम्ही सांगायच्या आधी त्यांनी त्यांना काय म्हणजे सोशल मीडियातल्या बऱ्याचशा गोष्टी माहीत नसल्यामुळं बघा दावलं त्यांनी खऱ्या मनाने सगळ्या गोष्टी. बघा हे डबा, ह्याच्यात चिकन असं विचारलं भाऊला, तुम्ही रात्री काय खाल्लं? भाऊनं सांगितलं, तुम्ही बघितलं, जे आहे तीच गोष्टी त्यांनी सांगितलं. का खोटं आहे का? असं दे तरी असं दे मित्रांनो, मनाला लागून घेऊ नका किंवा कोणाचं मन दुखलं असं काही गोष्टी बोलू नका. सपोर्ट करा यार, यार असं नका रे करू. चला बाय.